नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला पीक कर्ज घ्यावं लागतं. मात्र आता पीक कर्जाच्या पद्धतीमध्ये बदल होणार आहे. आता नेमकी यापुढे पद्धत कशी असणार, शेतकऱ्यांना पीक कर्ज कसं मिळणार, म्हणजे जवळपास ज्या काही पहिल्यांदा अगोदर आपल्याला बँकेत जावं लागत होतं, बँक अधिकाऱ्याकडे चकरा मारावं लागत होत्या, त्यावेळेस कुठंतरी पीक कर्ज मिळायचं आणि कधीकधी बऱ्याच शेतकऱ्यांना मिळतसुद्धा नव्हतं. मात्र आता यापुढे शेतकऱ्यांना असं परेशान होण्याची गरज पडणार नाही किंवा बँकेकडे चकरासुद्धा मारण्याची गरज पडणार नाही आहे, कारण आता नवीन पद्धतीने पीक कर्ज मिळणार आहे. आता ती नेमकी पद्धत कशी, शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक शेतकऱ्याला माहीत होणं गरजेचं आहे की जर आपल्याला पीक कर्ज घ्यायचं असेल तर आता यापुढे कसं घ्यावं लागणार आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, शासनानं एक ॲग्रीस्टॅक योजना आणलेली आहे आणि या ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याची नोंदणी करणं चालू आहे. जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे, पण आणखीही बरेच शेतकरी या नोंदणीपासून वंचित आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी नोंदणी करून घ्यावी. आता या ॲग्रीस्टॅक योजनेच्या नोंदणीच्या माध्यमातून आपली जी काही जमीन आहे किंवा आपलं जे बँक अकाउंट आहे हे सर्व त्या ॲग्रीस्टॅकच्या फार्मर IDला लिंक होतं. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला एक नवीन ओळखपत्र नंबर मिळत आहे आणि या ओळखपत्र नंबर मिळाल्यामुळे जी शेतकऱ्याची सगळी माहिती आहे ती संकलित होत आहे. आणि ही संकलित झाल्यामुळे जी काही आत्तापर्यंतची पीक कर्जाची पद्धत होती की शेतकऱ्यांना बँकेकडे जावं लागायचं, बँकेत अधिकारी ही कागदपत्र आणा, ते कागदपत्र आणा आणि यामध्ये शेतकऱ्याचा खूप वेळ जायचा आणि नेमकं शेतकऱ्याची पेरणी करणं असेल, शेतीची कामं असतील, अशा वेळेसच शेतकऱ्याला या कागदपत्रांसाठी या कार्यालयाकडे त्या कार्यालयाकडे झेरॉक्स सेंटरवर आणि यामुळे वेळही वाया जायचा आणि पैसेही वाया जायचे. मात्र आता यापुढे तसं करण्याची गरज नाही, कारण ज्या शेतकऱ्याकडे डिजिटल फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र असेल अशा शेतकऱ्यांना आता पीक कर्ज हे ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे. आता त्यासंबंधीचा या अगोदरसुद्धा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर तो हा व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने म्हणजे कसं, तर आपण घर बसल्या आपल्या घरून किंवा CSC सेंटरच्या माध्यमातून किंवा आपल्याकडं कम्प्युटर असेल घरी तर आपण कम्प्युटरवरून या पीक कर्जासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतो. आणि हा अर्ज केल्याच्या नंतर आपली जी काही ॲग्रीस्टॅक फार्मर नोंदणीच्या माध्यमातून डिजिटल ओळख झालेली आहे, डिजिटल ओळखपत्र मिळालेलं आहे, त्या माध्यमातून आपली सर्व पडताळणी होणार.
आणि पडताळणी झाल्याच्या नंतर आपल्याला डिजिटल पद्धतीनंच, म्हणजे ना बँकेत जाण्याची गरज, ना कोणत्या अधिकाऱ्याला भेटण्याची गरज, आपल्याला डायरेक्ट आपल्या खात्यावर हे पीक कर्ज आपली जी काही माहिती आहे ती तपासून मिळणार आहे. आणि ही प्रायोगिक तत्वावर 1 ऑगस्टपासून याची सुरुवातसुद्धा होणार आहे. सर्व अधिकाऱ्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा प्रयोग करण्याचं ठरवलेलं आहे. आता या माध्यमातून एक बँकेच्या सर्व अधिकाऱ्यांची सुद्धा महत्त्वाची एक बैठक होणार आणि त्यानंतर हे 1 ऑगस्टला जे प्रायोगिक तत्वावर झाल्याच्या नंतर सर्वच शेतकऱ्यांसाठी हे चालू होणार आहे. म्हणजे यापुढं आपल्याला पीक कर्ज घ्यायचं असेल तर आता कोणत्या बँकेकडे चकरा मारण्याची गरज नाही किंवा कुठं कागदपत्र गोळा करण्याची गरज नाही, कारण त्या फार्मर डिजिटल IDच्या माध्यमातून आपली सर्व ओळख ही डिजिटल प्लॅटफॉर्मवर त्या बँक अधिकाऱ्याला दिसणार आणि ती तपासल्यानंतरच आपल्याला तो पीक कर्जसुद्धा देणार आहे. अशी ही महत्त्वाची माहिती होती. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.